पारदर्शकता आणि न्याय मिळण्याची खातरजमा होईल. लोकपालांच्या अधिकार क्षेत्रात केंद्र सरकारमधील सर्वोच्च पदावरील मंत्री, संसदेचे सदस्य, केंद्र सरकारचे ए, बी, सी आणि डी वर्गांचे अधिकारी आणि कर्मचारी, संसदेच्या एखाद्या कायद्यान्वये स्थापित कोणतंही मंडळ, महामंडळ, प्राधिकरण, कंपनी किंवा सहकारी संस्था ज्याचा पूर्ण किंवा काही खर्च केंद्र सरकार करतं. लोकपाल, भारताचं एक पाऊल भ्रष्टाचारमुक्त भविष्याकडे, कारण न्याय हा आपला अधिकार आहे आणि उत्तरदायित्व ही त्याची गुरुकिल्ली.
नमस्कार, मी सोहम भूषण बाळापुरे. स्वागत आहे तुमचं गुड न्यूज महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात. जिथं बातम्यांमध्ये नकारात्मकतेचा मारा असतो, तिथं आम्ही घेऊन आलोय उमेदीची नवी उजळणी. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात उगम पावणाऱ्या प्रेरणादायी गोष्टी, ज्यात आहे कष्ट, कल्पकता आणि करारी इच्छाशक्तीचं शक्तिस्थान. कुणी ग्रामीण भागात घेतली आहे स्मार्ट डेअरीची डिजिटल झेप, तर कुणी इमारतीच्या टेरेसवर उभारलंय गोठा, तेही गंगानगरी गायींसह. शिक्षण, शेती, प्रशासन, शाश्वत उपजीविका आणि तंत्रज्ञान या सगळ्याच क्षेत्रातील नवनवीन प्रयोगांची ही यशोगाथा आज आपण पाहणार आहोत गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये, ज्यांनी कल्पकतेच्या, जिद्दीच्या आणि समाजशीलतेच्या बळावर निर्माण केली आहे सकारात्मक बदलाची नवी दिशा. कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी पाहूया आजच्या भागाची एक झलक.
PCCOEचा मराठी अभियांत्रिकी उपक्रम ठरतोय यशस्वी. BBF तंत्रज्ञानानं बदलली खरीप पेरणीची दिशा. खडतर प्रवास करून भारतीय प्रशासकीय सेवा उत्तीर्ण झालेल्या श्रीमती मिन्नू PM अमरावतीमध्ये सहाय्यक जिल्हाधिकारी पदावर झाल्या रुजू. टेरेसवर तयार झाला गोठा, दिशा उदगीरकरांचा हटके उपक्रम.
आणि योग दिंडीतून योग साधकांनी दिला नियमित योग करण्याचा संदेश.
इंजिनियर व्हायचंय पण इंग्रजीचा अडथळा वाटतो, तर ही गोष्ट आहे अशा विद्यार्थ्यांची ज्यांनी मातृभाषेतून शिकूनही आंतरराष्ट्रीय कंपन्यात नोकऱ्या मिळवल्या. पुण्यातल्या PCCOE मध्ये सुरू झालाय देशातील पहिलाच मराठी माध्यमातला संगणक अभियांत्रिकी अभ्यासक्रम आणि या विद्यार्थ्यांनी केवळ भाषा नव्हे तर भविष्यही घडवलंय. शब्दाच्या पलीकडचं विज्ञान, मातृभाषेत शिकलेल्या इंजिनियरची नवकल्पक वाटचाल आणि भारतात शिक्षणाच्या नव्या पर्वाची ही प्रेरणादायी कहाणी गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये.
सन 2021-22मध्ये सुरू झालेला PCCOEचा संगणक अभियांत्रिकी मराठी माध्यम विभाग नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणात अधोरेखित केलेल्या मातृभाषा आधारित समावेशी शिक्षणाचा एक ठोस आणि सुस्पष्ट प्रत्यय ठरतो आहे. या अभ्यासक्रमाची सुरुवात 67 विद्यार्थ्यांसह झाली होती आणि आज एकाही विद्यार्थ्याच्या गळतीशिवाय सर्वजण पदवी प्राप्त करण्यासाठी तयार आहेत.
15 दिवस, जवळपास 2 आठवडे मराठीमधून शिकवलं. त्यांचे विषय फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, इलेक्ट्रॉनिक्स वगैरे मराठीमधून 15 दिवस शिकवल्यानंतर आम्ही त्यांची परीक्षा पण घेतली आणि त्यांचा अभिप्राय घेतला की तुम्हाला नेमकं कसं वाटलं, काय अनुभव होता मराठीमधून शिकण्याचा. तर मुलांनी खूप पॉझिटिव्ह फीडबॅक आम्हाला दिला की आम्हाला असं शिकवल्यामुळे आम्हाला ते खूप छान समजलंय आणि आम्हाला असंच शिकवा. रिजनल लँग्वेजची टीचिंग फिलॉसॉफी असेल की आम्ही मराठी आणि इंग्रजी मिक्स असं शिकवणार आणि पुस्तकं मात्र आम्ही इंग्रजीत ठेवणार आणि प्रश्नपत्रिका आम्ही दोन्ही भाषेत मुलांना देणार. तर आमची फिलॉसॉफी ठरवण्यासाठी हा पायलट प्रोजेक्ट आम्हाला खूप जास्त उपयोगाला आला. प्लेसमेंटबद्दल आता जर बोलायचं म्हणाले तर 67 विद्यार्थ्यांपैकी 41 मुलांना मल्टीनॅशनल कंपनीजमध्ये प्लेसमेंट मिळाले. हायेस्ट पॅकेज आता सध्या 10 लाख रुपये आहे, पण 41 मुलांना जवळपास प्लेसमेंट मिळाले. म्हणजे इंडस्ट्रीज पण या मुलांना ऍक्सेप्ट करतायत.
ही केवळ आकडेवारी नव्हे, तर या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वासात आणि व्यक्तिमत्वात लक्षणीय बदल झाला आहे. पूर्वी इंग्लिश बोलताना संकोचणारे विद्यार्थी आता आंतरराष्ट्रीय ग्राहकांशी निर्भयपणे संवाद साधतात, तसंच नाविन्यपूर्ण तांत्रिक उपाययोजना विकसित करत आहेत.
फॉर बेटर कन्सेप्ट अंडरस्टँडिंग मी आत्ता कोर्समध्ये असेल, प्रोफेसर्स असतील शिकवताना, ते मराठीतून कन्सेप्ट बेटर समजू शकतात rather than going to English to be a third language.
सो हे बॅरियर कमी झाले, माझे कन्सेप्ट बेटर क्लिअर आहेत आत्ता.
रिजनल लँग्वेजमध्ये शिकणं हे त्या प्रत्येक मुलासाठी खूप फायदेशीर आहे. म्हणजे माझ्यासाठीही होतं. पहिल्यांदा आले तेव्हा भीती होती की आता मी मराठीतून शिकेन तर मग प्लेसमेंट होईल की नाही, मास्टर्सला गेल्यावरती मला तेवढी तिथे माझं काय होईल. तर मग तसं काही नाही, जसं जसं तुम्ही शिकत जाता प्रत्येक गोष्ट ही कन्सेप्ट तुम्हाला किती प्रमाणात समजते, तुम्हाला किती टेक्निकल नॉलेज आहे ह्याच्यावरतीच असतं.
या पाठ्यक्रमाचा अभ्यासक्रम जितका वेगळा आहे तितकेच त्याचे प्रकल्पही नाविन्यपूर्ण आहेत. पहिल्या वर्षात भाषेच्या अडथळ्यावर द्विभाषिक कोड संरचनेच्या माध्यमातून मात केली गेली. दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षात विद्यार्थ्यांसाठी प्रकल्प आधारित शिक्षणात सखोल अभ्यास करत ब्लॉकचेनवरील चर्चा, मशीन लर्निंगवरील संशोधन पुन्हा सादर करणं असे प्रयोग केले आणि अंतिम वर्षात विद्यार्थ्यांनी अभ्यासवृत्ती अर्थात इंटर्नशिपच्या दरम्यान प्राचीन भारतीय वारसास्थळांचं व्हर्च्युअल रियालिटी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सादरीकरण केलं.
आजकालच्या AIच्या जगात सगळी मतं ChatGPTच मांडताय, त्याच्याऐवजी मुलांचं स्वतःचं मत असणं, आणि हे मत कधी तयार होतं? जेव्हा त्यांचा आत्मविश्वास असतो, खोलाचा अभ्यास असतो, क्रिटिकल थिंकिंग असतं, प्रॉब्लेम सॉल्विंग असतं. तर या याच्यात पहिली गोष्ट जी आपण केली इकडे, which was to transform their thought process, की हे रोट लर्निंगचा प्रकार नाही आहे, लँग्वेजचाही प्रकार नाही आहे. लँग्वेजची मोकळीक दिली तर थिंकिंगचा प्रकार आहे. स्ट्रक्चर्ड थिंकिंग कसं आणावं, ॲक्च्युअल क्रिटिकल थिंकिंग, प्रश्न कसे विचारावेत, त्याच्या मागचा खोलाचा अभ्यास कसा करावा, या गोष्टींचा सराव केल्यावरच मुलांना तो एक कॉन्फिडन्स आला to actually face the industry. आता बऱ्याच ठिकाणी आपण बघतो, चार मुलं प्रोजेक्ट करतात, त्या चार मुलांपैकी एकच माणूस बोलत असतो. का? कारण त्याला इंग्लिश येत असतं. इथे चारही मुलं बोलतात. Why? Because they all done the job, they're expressing it, articulating. आता तो एक बॅरियर काढला तर then you can extend that to different areas in which they can be successful.
विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम पूर्ण केल्यावर मिळणाऱ्या नोकरीचे आकडे स्वतःच मोठं चित्र स्पष्ट करतात. आतापर्यंत 70% विद्यार्थी नामांकित कंपन्यांमध्ये निवडले गेले असून अव्वल बहुराष्ट्रीय कंपन्यांची भरती प्रक्रिया सुरूच आहे. नियोक्तेही या प्रयत्नांकडे गंभीर आणि सकारात्मक दृष्टिकोनातून पाहत आहेत.
करिअरमध्ये महत्त्वाचं काय आहे? जर जेव्हा विद्यार्थी जातो जॉबसाठी तेव्हा महत्त्वाचं काय की तुम्ही एक स्किल्स आत्मसात केली आहे, बरोबर, आणि ती तुम्ही स्किल कशी वापरता, तर हे महत्त्वाचं असतं. आणि ही मुलं म्हणजे ज्यांना आम्ही इंटर्नशिप दिली आणि आता रिक्रूट करतोय, तर बेसिकली त्या मुलांनी हे प्रूव्ह केलं आहे की ते they are at par.
PCCOEचा हा क्षेत्रीय भाषेतील अभियांत्रिकी कार्यक्रम समावेशक आणि भविष्यातील भारतासाठी सज्ज शिक्षण या संकल्पनेचं एक राष्ट्रीय प्रारूप बनला आहे. हा उपक्रम ग्रामीण आणि शहरी भागातील दरी दूर करतोय, विद्यार्थ्यांना त्यांच्याच भाषेत सक्षम बनवतो आहे आणि भारतात इंजिनियर असण्याच्या अर्थाला एक नवीन दिशा देतो आहे.
गव्हर्निंग बॉडीमध्येच असं डिस्कस झालं की आपण कम्प्युटर इंजिनिअरिंग हा कोर्स आपण मराठीतून चालू करू आणि मग तसा निर्णय त्या बैठकीत झाला आणि तो निर्णय सगळ्यांना आम्ही पर्कोलेट केला खाली. तर विद्यार्थ्यांना आम्ही 50 विद्यार्थ्यांना आम्ही मराठीतून शिकवलं पहिल्यांदा. टास्क फोर्सच्या एका पार्टचा तो एक त्या एक्सरसाइजचा एक भाग होता. आणि मग त्या 50 विद्यार्थ्यांना शिकवून त्यांची परीक्षा घेऊन त्यांचा फीडबॅक घेतला की आता तुम्हाला कसं वाटतंय. तर आश्चर्यकारकरित्या आम्हाला असं लक्षात आलं की मुलांना कम्फर्टेबल वाटतंय, मुलांना म्हणजे आत्मविश्वास वाटतो की मराठीतून शिकवा आम्हाला. GREची जी लँग्वेज ती ठरलेली आणि GREतला स्कोअर हा त्या विद्यार्थ्यांनी करायचा, तो कुठल्या लँग्वेजमध्ये शिकला हे काही महत्त्वाचं नाही. त्याचा एक फार मोठा आम्हाला रिझल्ट मिळाला तो म्हणजे आमची आता 3 मुलं जर्मनी आणि अमेरिके वगैरेच्या 2-3 देशांमध्ये जात आहेत आमची.
या अभ्यासक्रमातील पहिल्या तुकडीचे विद्यार्थी जसजसे पदवीच्या उंबरठ्यावरती पोहोचत आहेत आणि औद्योगिक क्षेत्रात त्यांना संधी मिळत आहे, तसे PCCOE हे अधोरेखित करते की प्रादेशिक भाषा म्हणजे अडथळा नव्हे, तर नवोन्मेष, ओळख आणि परिणामकारकतेकडे नेणारा एक भक्कम पूल आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी शिशिर शेलार आणि रोहन गवळी, पुणे.
पाऊस कधी पडेल, किती पडेल याचा भरोसा नसलेली हंगामी शेती. पण आता तंत्रज्ञानाच्या नव्या ओघात मराठवाड्याच्या मातीत रुजतंय शाश्वततेचं नवीन बीज, BBF म्हणजेच रुंद सरी वरंबा. या तंत्रज्ञानाच्या साह्यानं वाशिमच्या शेतकऱ्यांनी तंत्रज्ञानाला केवळ स्वीकारलं नाही, तर त्याचं वरदानात रूपांतर केलंय. शेतीच्या प्रत्येक ओसाड कोपऱ्यात संजीवनी देणारा हा वैज्ञानिक दृष्टिकोन कसा होतोय पर्यावरणाच्या अनिश्चिततेवर मात, कशी वाढते उत्पादन क्षमता आणि कोण आहे या क्रांतीमागचा खरा शिल्पकार, जाणून घेऊया या विशेष यशोगाथेतून.
निसर्गाच्या लहरीपणाचा फटका शेतकऱ्यांना न बसता शाश्वत उत्पन्न त्यांच्या हाती यावं याकरता सरी वरंबा पद्धती विकसित करण्यात आली. या पद्धतीत पाणी जमिनीत हळूहळू झिरपल्यामुळे कमी पावसातही पीक तग धरतं आणि पीक सडतही नाही. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकरी आता हे वापरायला लागलेत.
दिलीप फुके जे रुंद सरीवाफा पद्धत म्हणजे BBF या पद्धतीचे जनक आहे, त्यांनी स्वतः त्यांच्या शेतात प्रथमतः या पद्धतीने उपयोग केला आणि यामुळे इतर शेतकऱ्यांना पाहिल्यामुळे आपल्या वाशिम जिल्ह्यात याची मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आणि आपल्या येथील सोयाबीनचे बहुतांश क्षेत्र BBF पद्धतीने पेरले जाते. त्यासाठी ते शेतकऱ्यांना आपले दिलीप भाऊ नेहमी मार्गदर्शन करत असतात. त्यामुळे सोयाबीन BBF पद्धतीने पेरलं असते त्यामधलं सोयाबीन जोमदार राहते. तर निश्चितच ही पद्धत इतर पद्धतीच्या तुलनेत उपयुक्त अशी आहे.
या पद्धतीमुळे होणाऱ्या मृदा संधारणामुळे हवेचा आणि सूर्यप्रकाशाचा मुक्त संचार होतो, ज्यामुळे उत्पादनात वाढ होते आणि फलधारणा सुधारते. रुंद सरी वरंबा पद्धतीचा अवलंब करून शेतकऱ्यांचं पीक सुरक्षित राहतं, ज्यामुळे आगामी खरीप हंगामात BBF तंत्रज्ञान वापरून शेतपेरणी करावी असं आवाहन BBF तंत्रज्ञानाचे जनक वाशिम जिल्ह्यातले प्रयोगशील शेतकरी दिलीप फुके यांनी केलंय.
असतो त्या शेतकरी अभ्यास दौऱ्यामध्ये मी हैदराबादमध्ये गेलो आणि विक्रीसाठच्या तिथे गेल्यानंतर मला तिथं हे यंत्र दिसलं.
आणि यंत्र दिसल्याच्यानं माझ्या अशा लक्षात आलं की आपण विदर्भातले शेतकरी आहो, कोरडवाहू एरियातले शेतकरी आहो आणि अशा अवस्थेत जर आपण या यंत्राचा वापर जर केला निश्चितच आपल्याला या यंत्राचा फायदा होईल. आणि या यंत्राच्या माध्यमातून जर आपण पेरण्या केल्यात तर निश्चित शेतकऱ्याचा चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. सर्वात पहिला फायदा असा आहे की ज्या ठिकाणी आपल्याला एखाद्या वेळेस 30 किलो 32 किलो शेतकरी सोयाबीन हरभऱ्यासारखं पीक पेरल्या जाते, पण BBFवर मात्र मोजून हे 22 किलो सोयाबीन त्या ठिकाणी लागते. म्हणजे 8 किलो बियाणं वाचते आणि 8 किलो बियाणं जर वाचलं तर आपला शेतकऱ्याचा 800 रुपये आजच्या हिशोबाने जर विचार केला तर प्रति एकर 800 रुपये त्या ठिकाणी बियाण्याची मात्रा वाचते.
सोयाबीन, तूर, मूग, उडीद यासारख्या खरीप पिकांच्या पेरणीसाठी ही पद्धत उपयुक्त ठरत असून जिल्ह्यातले अनेक शेतकरी यावर्षी BBF तंत्रज्ञानाच्या सहाय्याने पेरणीला प्रारंभ करतायत.
माझ्याकडे 20 एकर शेती आहे आणि गेल्या 2 वर्षापासून मी तूर ही सरी वरंबा पद्धतीनं लावतो आणि या 2 वर्षाचा माझा अनुभव असा आहे की पारंपरिक पद्धतीपेक्षा या सरी वरंबा पद्धतीवर पीक अतिशय चांगल्या प्रकारे मी काढलेलं आहे तुरीचं.
आणि आम्ही तुरीचं बेळवर लागवण करत आहे. याच्यामुळे जर पाण्याचं प्रमाण जास्त झालं त्याच्यामुळे तुरीची जळत होत नाही आणि आमच्या इकडे सर्वात जास्त बेळवरच तुरीचं लागवण केलं जाते आणि याच्यामुळे उत्पन्नात पण भरपूर वाढ होते आणि सोयाबीन सरीवर तूर लागवण केल्यानं उत्पन्नात पण भरपूर वाढ होते.
बदलत्या हवामान आणि अनिश्चित पर्जन्यमानाच्या पार्श्वभूमीवर ही पद्धत शेती आणि शेतकऱ्यांसाठी वरदान ठरू लागली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी जगदीश राजे, वाशिम.
महाराष्ट्रातल्या अशाच काही गोष्टींना अजून स्पर्श करायचा आहे, पण त्याआधी एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा गुड न्यूज महाराष्ट्र, कारण आपल्या महाराष्ट्राची चांगली बाजू इथेच दिसते.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी 12 वाजता, पुन्हा प्रसारण रात्री 11 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये, जिथे प्रत्येक बातमी प्रेरणा देणारी असते.
स्वप्नांना आकाश असतंच, पण त्याचं पायाभूत वास्तव झोपडीतूनही उगम पाहू शकतं. गरिबी, अपयश, संघर्ष यांना सलाम ठोकत IAS स्वप्न उराशी बाळगलेली केरळमधील एका पोलीस कर्मचाऱ्याची मुलगी आता महाराष्ट्रात कार्यरत आहे, ते पण जिल्हाधिकारी म्हणून. होय, ही गोष्ट आहे श्रीमती मिन्नू PM यांची. पोलीस खात्यात कारकून म्हणून काम करताना केलेली UPSCची तयारी, वडिलांचे स्वप्न आणि 6व्या प्रयत्नातील विजय. आज त्या अमरावती जिल्ह्यातील 2 तालुक्यात उपविभागीय अधिकारी म्हणून कार्यरत आहेत आणि सांगतात, संघर्षाची भाषा कुठलीही असो, सेवा हीच खरी ओळख असते. जाणून घेऊया UPSC मधून IAS पर्यंतच्या या अद्वितीय प्रवासाची प्रेरणादायी कहाणी गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये.
उच्च ध्येय, प्रचंड आत्मविश्वास, प्रबल इच्छाशक्ती आणि कठोर परिश्रम केले तर जीवनात यशाची शिखरं पादाक्रांत करता येतात. महाराष्ट्र कॅडर 2021च्या तुकडीतील असलेल्या श्रीमती मिन्नू PM IAS ह्या सध्या अमरावती जिल्ह्यातील तिवसा आणि भातुकली या दोन तालुक्याच्या उपविभागीय अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. मिन्नू PM या मूळच्या केरळ राज्यातील थिरुअनंतपुरम जिल्ह्यातील आहेत. त्यांचं शिक्षण पोस्ट ग्रॅज्युएशन इन बायोकेमिस्ट्रीपर्यंत झालंय. घरची परिस्थिती जेमतेम असतानाच पोलीस कर्मचारी असलेल्या त्यांच्या वडिलांचं निधन झाल्याने मिन्नू PM यांनी केरळ पोलीस विभागात कारकून म्हणून नोकरी केली. IPS अधिकाऱ्यांनी केलेल्या मार्गदर्शनाखाली आणि वडिलांच्या प्रोत्साहनामुळे मिनू यांनी UPSCची तयारी सुरू केली. शेवटी सहाव्या प्रयत्नात त्या यशस्वी झाल्या.
हमारा देश का जो हेरिटेज है वो थोड़ा सा हाईलाइट करना, अभी आने वाले जनरेशन्स को हमारा परंपरा, संस्कृति, हमारा जो that splendid history we have, वो तो हमारा बच्चे को और सिखाना मुझे बहुत पसंद है. हमारा जो वर्क लोगों तक पहुंचना है वो मेरा ये है. एंड महाराष्ट्र गवर्नमेंट का स्लोगन भी ये है कि शासन आपला द्वारी, तो government at your door step, that is our focus.
महाराष्ट्रात प्रथमच नियुक्ती झाल्याने मला मराठी भाषा, महाराष्ट्रातली संस्कृती, परंपरा, भौगोलिक परिस्थिती समजून घेणं आवश्यक आहे आणि त्यामुळे घरातपर्यंत शासकीय सेवा पोचवण्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करणार आहे, असं मिनू PM यांनी सांगितलं. मुंबई दूरदर्शनसाठी यशपाल वरठे, अमरावती.
गच्चीवर गुलाब असतो, कधी गवताचं लॉन असतं, पण अकोल्यात एका गच्चीवर चक्क गोठा आहे, जिथं 21 देशी गायींना मिळतोय प्रेम, स्नेह आणि त्यासोबत मिळतीये आधुनिक सुविधा. ही गोष्ट आहे दिशा उदगीरकर यांची, ज्यांनी इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर उभारला आहे महाराष्ट्रातलाच नव्हे तर देशातला अनोखा टेरिस गोठा. आज शुद्ध आणि नैसर्गिक A2 दूध देणाऱ्या या गोठ्यात पंखे, शॉवर आणि औषधोपचारांची संपूर्ण सोय आहे. आणि या सगळ्या गोष्टींसोबत एक संस्काराची परंपरा. गायींचं संगोपन एका नव्या उंचीवर नेणारा हा प्रयोग केवळ छंद नाही तर नवउद्योजकांसाठी एक मार्गदर्शन ठरत आहे. गाय घरात असावीच या सुसंस्कृत भावनेला आधुनिक शहरी रूप देणाऱ्या दिशाताईंना भेटूया गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये.
अकोल्याच्या दिशा उदगीरकर यांचं बालपण गायींसोबतच गेलं. वाडवडिलांकडून लाभलेली गोपालनाची परंपरा त्यांनी शहरी भागात वास्तव्याला आल्यानंतरही जपली आहे. अकोल्यासारख्या शहरात जागेअभावी गायी पाळणं जिथं अशक्य वाटतं, तिथे दिशा यांनी त्यांच्या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर चक्क टेरेस गोठा उभारला आहे. त्यांनी आतापर्यंत या गोठ्यामध्ये 4 ते 5 हजार गायींचं संगोपन केलंय. या गोठ्यामध्ये गायींसाठी पंखे, शॉवर, वेळच्या वेळी उपचार अशा सर्व सुविधा उपलब्ध आहेत. आपण कोणत्या जातीच्या गायी पाळल्या आहेत, त्यांची जोपासना कशी केली जाते याविषयी दिशा सांगतात.
पहिल्यांदा आपण राजस्थानमधनं 2 गायी आणल्या. त्याच्यानंतर त्यापासून आपण हा बिझनेस म्हणून नाही, पण एक आमचं आवड आहे, पॅशन आहे म्हणून आपण हे सुरू केलेलं आहे. माझ्याकडे थारपारकर, कपिला, साहिवाल, रेड सिंधी, गिरांडो अशा विविध जातीच्या माझ्याकडे प्रजाती आहे, म्हणजे देशी गायी आहेत या. आणि हे A2 milk आहे, ज्यामध्ये प्रोटीन नंतर बाकीचे न्यूट्रिशन्स वगैरे असतात. आणि हा टेरेस गोठा असल्यामुळे मेन याच्यामध्ये हे आहे की गाई प्लॅस्टिक खात नाही आणि यांना मी शिळं अन्न किंवा अन्न बिलकुलच देत नाही माझ्या गायींना, त्यामुळे त्याचा परिणाम दुधावर होतो.
गायी पाळणं हे दिशा यांच्यावर झालेले संस्कार आहेत. गाईचं दूध काढताना कोणतंही इंजेक्शन न वापरता वासराला दूध पाजूनच मग गाय पाणावली जाते. आपल्या या उपक्रमाच्या अनुषंगानं त्या तरुणाईला सुद्धा काही सांगू इच्छितात.
तरुण पिढीला असं आव्हान करू इच्छिते की मी जरी पॅशन म्हणून हा व्यवसाय करते आहे, पण तुम्ही जर तरुण पिढी जर का हा व्यवसाय म्हणून जर करत असाल तर तुम्हाला यापासून बराच फायदा होईल आणि आपण समाजाचं काही देणं लागतो ते पण फेडल्या जाईल, कारण की आपण शुद्ध दूध देऊ शकतो सगळ्यांना.
दिशा यांनी आपल्या व्यवसायाबाबतही माहिती दिली आहे.
माझ्याकडे साधारणतः आतापर्यंत आपण 3 ते 4 गायींची विक्री केलेली आहे. मेन आपला विक्रीचा पण बिझनेस आहे. आपण गंगानगरवरनं गायी आणतो देशी गाईचा, कारण की देशी गायींचा आपल्याला प्रसार करायचा आहे. तर खेडोपाडी आपल्या या गायी विकल्या जातात आणि जेवढ्या गायी इथे राहतात साधारणतः 21 गायी आहे. तर 21 गायींचं दूध मध्ये काही आपलं 50-60 लिटर, म्हणजे काही आपल्या व्यायलेले आहेत, काही गाभण आहे, तर 50-60 लिटर दूध सकाळी आपण विकतो आणि संध्याकाळी 30 ते 40 लिटर दूध विकतो आणि उरलेल्या दुधाचं आपण पनीर, श्रीखंड करतो.
दूध दररोज थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवलं जातं. हे दूध इतर दुधांपेक्षा कसं वेगळं आहे त्याबाबत एक ग्राहक सांगतात.
आम्ही पहिले सोशल मीडियावर A2 milk ही संकल्पना पाहत होतो की जे आपले कलाकार आहेत, त्यानंतर खेळाडू आहेत, हे घेत होते. जसं आम्हाला कळलं की अकोल्यामध्ये पण A2 milk नावाचं प्रोडक्ट त्यांनी चालू केलेलं आहे, तर मग आम्ही पहिले आलो इथे, आम्ही पाहिलं, आम्ही त्यांचा तो जो प्रकल्प होता देशी गोठ्याचा, वरचा टेरेसचा, तो पाहिला आणि एकदम शुद्ध असं दूध आम्हाला भेटतं. आम्ही आता जवळपास 5 वर्ष झालेले आहेत हे दूध नेतो आहे. एकदम सकस आणि आहारामध्ये खूप छान याचा आम्हाला उपयोग दिसून येतो आहे.
दुधाच्या दर्जाविषयी आणखी एका ग्राहकानं आपली पोचपावती दिली आहे.
आता मला एक डॉक्टरनं सांगितलं होतं, मम्मीची तब्येत खराब होती तर की A2 मिल्कच द्या म्हणून. तर मी इथून 1-1.5 वर्ष झाले घेऊन चाललेलो आणि मुलासाठी पण चांगलं आहे, बेस्ट आहे एकदम. म्हणजे क्वालिटी एकदम बेस्ट आहे, पण पिण्यात पण एकदम हे आहे.
दिशा उदगीरकर यांचा हा टेरेस गोठा फक्त एक छंद नाही, तो नव्या पिढीसाठी एक प्रेरणा आहे. शहरी भागातही योग्य नियोजन आणि इच्छाशक्ती असेल तर व्यवसायाची नवी दारं उघडू शकतात, हेच त्यांनी दाखवून दिलं आहे. मुंबई दूरदर्शनसाठी अकोल्याहून कुंदन जाधव.
योग म्हणजे केवळ आसने नाहीत, ती आहेत शुद्ध श्वासांची वाट, मनशांतीची दिशा, शरीर आणि मन यांच्यातील एक अद्भुत समरसता. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्रात योगाची चैतन्यमय ऊर्जा पसरते आणि यंदा ती ऊर्जा दिंडीच्या रूपात अवतरली आहे. पारंपरिक वेशभूषा, स्फूर्तिदायक घोषवाक्य आणि कलात्मक योग प्रात्यक्षिकांनी सजलेली योग दिंडी जनजागृतीचा एक सजीव उत्सव ठरते.
योग ही भारतीय संस्कृतीने संपूर्ण जगाला दिलेली एक मोलाची देणगी. योगशास्त्र हे शरीर आणि मनाचं आरोग्य उत्तम राखण्यासाठी किती महत्त्वाचं आहे हे आता जगाला समजू लागलं आहे आणि म्हणूनच 21 जून हा दिवस आपण आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करतो. याच दिवसाचं औचित्य साधून विविध ठिकाणी योगदिंड्या काढण्यात आल्या. भारतीय योगाची माहिती आणि जाणीव जागृती व्हावी या उद्देशाने केंद्र शासनाचे माहिती आणि प्रसारण मंत्रालय, केंद्रीय संचार ब्युरो सोलापूर आणि योग दिवस समन्वय समिती सोलापूर आणि जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने ह.भ.प. आप्पाराव बचुटे उद्यान, दमाणी नगर, सोलापूर इथे योग दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापूर शहरातील विविध भागात योगदिंडीच्या माध्यमातून योग साधनेचा प्रचार आणि प्रसार करण्यात आला. या योगदिंडीसाठी सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार, पोलीस उपायुक्त अजित बोऱ्हाडे आणि सहाय्यक प्रसिद्धी अधिकारी अंबादास यादव यांच्या हस्ते योगदिंडीला हिरवा झेंडा दाखवून रवाना करण्यात आलं. दिंडीमध्ये योग समन्वयक मनमोहन भुतडा, दत्तात्रय चिवडशेट्टी, रोहिणी उपळाईकर आणि योग संस्थेचे पदाधिकारी, लहान मुलं, युवक आणि नागरिक सहभागी झाले होते. गारखेडा इथल्या गजानन महाराज मंदिर परिसरात विशेष जनजागृती कार्यक्रम आणि योग दिंडीचं आयोजन उत्साहात पार पडलं. केंद्रीय संचार ब्युरो, जिल्हा प्रशासन, भारतीय योग संस्थान दिल्ली, छत्रपती संभाजीनगर आणि नंदीग्राम सेवा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम पार पडला. दिंडीचं उद्घाटन क्रीडा भारतीचे अध्यक्ष उदय कहाळेकर यांच्या हस्ते झालं. प्रमुख उपस्थितांमध्ये नंदीग्राम सेवा समितीचे अध्यक्ष मंगलमूर्ती शास्त्री, भारतीय योग संस्थेचे उपप्रांत प्रधान डॉक्टर उत्तम कळवणे आणि योगदिंडी समन्वयक दिनेश देशपांडे, सतीश नारखेडे आदींचा समावेश होता.
जवळजवळ 500 लोकांनी या योगदिंडीमध्ये आज सहभाग घेतला. वन अर्थ वन हेल्थ अशी जी थीम आहे, त्या थीमचं आज आपण घोषणा दिल्या. जनसामान्यमध्ये याचा खूप मोठ्या प्रमाणात आज संभाजीनगरमध्ये प्रचार करण्यात आला. जनसामान्यपर्यंत ज्या सरकारची एक योजना आहे की ती जनसामान्यापर्यंत पोहोचावी आणि लोकांनी अधिक योग करावा. आपल्या सर्वांना माहिती आहे, हा एक दशकपूर्ती सोहळा देखील आपण साजरा करतोय. या निमित्ताने मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि सहकार्याबद्दल धन्यवाद देतो.
नाशिक क्षेत्रीय कार्यालयाच्या वतीने आयोजित 3 दिवसीय प्रचार प्रसार अभियानाचा शुभारंभ मध्य रेल्वेच्या नाशिक रोड रेल्वे स्थानकावर मध्य रेल्वेचे प्रबंधक मनोज कुमार श्रीवास्तव, योगगुरू बाळासाहेब मोकल, माजी नगरसेविका सीमाताई ताजनपुरे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. आनंद तरंग फाउंडेशनच्या वतीने शाहीर उत्तम गायकर आणि सहकाऱ्यांनी योगाचं जीवनातील आरोग्य संवर्धनासाठीचं महत्त्व लोकगीताच्या माध्यमातून विशद केलं. जीवनातील योगाचं महत्त्व विशद करणाऱ्या रांगोळी स्पर्धेचं रेल्वे स्थानकामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. मुंबई दूरदर्शन बातम्यांसाठी संकेत कुलकर्णी सोलापूर, महेश डागा छत्रपती संभाजीनगर, अनिल वैद्य नाशिक.
या पाच गोष्टी म्हणजे फक्त गुड न्यूज नाहीत, या आहेत महाराष्ट्राच्या हृदयातून आलेल्या ग्रेट मुवमेंट्स. स्वतःच्याच कष्टावर विश्वास ठेवणाऱ्या, धाडसी निर्णय घेणाऱ्या आणि लोकांसाठी काहीतरी वेगळं घडवणाऱ्या व्यक्तींच्या या प्रेरणादायी कहाण्या. सामान्य वाटणाऱ्या माणसांनी दाखवलेल्या असामान्य ठाव, ग्रामीण महाराष्ट्रातील नवदृष्टीचा प्रकाश आणि स्वप्नांना मूर्त रूप देणारा एक झरा.
जो आपल्या महाराष्ट्राला नव्याने घडवतो आहे. आणि हाच तर आहे गुड न्यूज महाराष्ट्राचा खरा आत्मा. शेती असो, शिक्षण, स्टार्टअप अथवा समाजसेवा, गुड न्यूज महाराष्ट्राच्या कार्यक्रमात अशी सकारात्मक ऊर्जा घेऊन आपण परत भेटू. तोपर्यंत सकारात्मक राहा आणि पाहत राहा गुड न्यूज महाराष्ट्र. आणि हो, तुम्ही आमचा हा कार्यक्रम DDSahyadriNews या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. कार्यक्रम कसा वाटला ते नक्की कळवा. धन्यवाद.